महापालिकेनं यंदा मालमत्ता कर वसुली विभागातून कंत्राटी कर्मचाऱ्यांची हकालपट्टी केली आहे. हे काम सेवेमध्ये कायम असलेल्या कर्मचाऱ्यांकडूनच केले जाणार आहे. त्यासाठी प्रशासक जी श्रीकांत यांच्या आदेशानुसार 138 कर्मचाऱ्यांची टीम तयार केली जाते. या कर्मचाऱ्यांना लवकरच कर वसुलीचं प्रशिक्षण देखील देणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. महानगरपालिकेने कर वसुलीसाठी यावर्षीही 1 एप्रिलपासूनच तयारी सुरू केली आहे. मात्र यंदा कर वसुलीचे काम प्रशासन आपल्या कायमस्वरूपी कर्मचाऱ्यांमार्फतच करणार आहे. त्यासाठी गेल्या आठवड्यात प्रशासकांच्या आदेशावरून करमूल्य निर्धारक आणि संकलन विभागाचे उपायुक्त विकास नवाळे यांना विविध विभागातील कायमस्वरूपी कर्मचाऱ्यांची बैठक घेत कर वसुलीबाबत विचारणा केली. यात ज्या कर्मचाऱ्यांनी वसुली कामाची तयारी दर्शवली त्यांना कर वसुली विभागात घेण्यात आलं. या सर्व कर्मचाऱ्यांना लवकरच कर वसुलीचे प्रशिक्षण दिले जाणार आहे. यात मालमत्ता करांना कर आकारणी कशी करावी, कर वसुलीसाठी कशाप्रकारे पाठपुरावा करावा यांसह विविध माहिती दिली जाणार आहे. महापालिकेकडे सुमारे 3,05,000 मालमत्तांची नोंद आहे. झोननिहाय मालमत्तांची यादी तयार करण्यात आली आहे. यात कर्मचाऱ्यांना प्रत्येकी 2 ते 3 हजार मालमत्ता कर वसुलीसाठी दिल्या जाणार आहेत. यात ज्या मालमत्तांची कर वसुली करणं अवघड आहे अशा मालमत्तांना ज्या झोन कार्यालयाअंतर्गत मोडतात त्या विभागातील कर वसुली कर्मचाऱ्यांना कमी म्हणजेच 2000 मालमत्ता दिल्या जाणार आहे, असंही सूत्रांनी सांगितलंय.